नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत की आज आहे शिवरात्री आणि ह्या शिवरात्रीच्या मुहूर्तावर आपण जवळजवळ 2 Tractor आज या ठिकाणी डिलिव्हरी करत आहोत. पाठीमागच्या बाजूला आपल्याकडे दुकानामधून आपण ही डिलिव्हरी देत आहोत. तर या ठिकाणी पूजा चालू आहे. हा, जाऊ द्या जाऊ द्या, उभा राहा की वर. तर मित्रांनो, आज आपले देवडे पंढरपूरमधलंच गाव आहे आणि ह्या गावामध्ये पाटील साहेब आलेले आहेत. त्यांनी हा Apollo शुगर किंग Tractor खरेदी केलेला आहे. ही मुलगाच आहे का तुमचा?
हा, आपला मुलगा.
तर त्यांचं नाव जाणून घेऊया. आधी त्यांच्या मुलापासूनच चालू करूया आपण व्हिडिओ. नाव सांग भैया, मोठ्या नाव सांगायचं तुझं.
मोठ्या नाव सांग की.
शाळेत जातो का नाही?
हर्ष. हा.
हर्ष हनुमंत
हा हा,
पाटील,
गाव,
देवले,
तालुका,
पंढरपूर, सोलापूर,
जिल्हा, राज्य
महाराष्ट्र,
आणि देश.
भारत.
बर, आता कितवीला सांगायचं?
Senior KG.
Senior KGला आहे का? बरं, काय घेतलंय आज तो?
Tractor.
मित्रांनो बघा, Tractor घेतलाय आणि त्यांचं वडील या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर जवळजवळ एक 20 माणसं तरी त्यांच्या गावातली सगळे आलेले आहेत, सरपंच वगैरे सगळे Tractor घेण्यासाठी. तर त्यांची थोडी आपण मुलाखत घेऊया. तर 10व्या महिन्यामध्ये जवळजवळ 4-5 महिने झाले यांना आपण कोटेशन दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे DCC bank आणि मला वाटतंय कुठली bank, Bank of India, तर यांचं लोन पण झालेलं आहे त्याबद्दल.
Bank of India. हा, लोन झालेलं.
आणि सर्व या ठिकाणी आलेली मंडळी आहे यांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. सगळ्यांची नावं आपण जाणून घेणार आहोत. तर तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव हनुमंत मोहन पाटील, राहणार देवडे, हा, तालुका पंढरपूर.
हां, कसं काय निर्णय घेतला हा Tractor घ्यायचा?
हे सगळीकडे चालण्यासारखा उपयोगी Tractor आहे म्हणून हा निर्णय घेतला आपण.
बरं, ओके, धन्यवाद.
हा.
तर त्यांच्या सोबत आले, तुमचं नाव सांगा दादा.
सुधाकर लक्ष्मण भुसनर, राहणार होळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? तर हां,
हे आमचे दाजे आहेत. दाजीने आम्हाला सांगितले की 3 फुटे आणि 4 फुटीमध्ये चालणारा Tractor आहे.
हम्म
आणि पहिल्यांदा आमचे मोठे बंधुराज दादासाहेब भुसनर त्यांनी आणि दाजीने पाहिल्यानंतर त्यांना हा Tractor बऱ्यापैकी आवडला.
हम्म हम्म हम्म
मग त्यांचा घरच्यांचा विचार झाला की आपण सर्वांनी मिळून हा Tractor घेऊया.
नंतर त्यांनी ठरवलं तर घेतला तर हेच Tractor घ्यायचं.
ओके, धन्यवाद. तर त्याचबरोबर त्यांचे गाववाले दुसरे आलेले आहेत. नाव सांगा बाबा.
माहीत हा त्यांचा की मला काय आहे.
नाव नको सांगायचं, काय नाही बोलायचं.
दत्तात्रय जगन्नाथ भुसनर, होळे.
गाव होळे. हे भुसनर साहेब आहेत होळ्याचे. तुमचं नाव सांगा.
पंडित अशोक पाटील, देवडे.
गाव देवड्याचंच आहेत. बरं, तर मित्रांनो अजून बरीच नावं राहिलेली आहेत, तिकडे येऊया. तर प्रत्येकाचे वळीनं नाव घेऊया. नाव बोला.
मोहन तुळशीराम पाटील.
बरं, वडील आहे तुम्ही, म्हणजे Tractor तुम्ही निवडला, कसा वाटतो Tractor?
हां हां, चांगला वाटतोय.
होय. आणि बँकेनं तुम्हाला लोन पण दिलं?
दिलं दिलं.
बरं बरं. आता बघा, मला एक असं सांगा की हा Tractor पूर्वी तुम्ही ऊस बैलानं बांधत असाल, आता बैल राहिले ती का?
बैलांनाच बांधतो. हाय ती माझ्याकडे पण
पण तरी बी चालवायला माणूस भेटत.
नाही.
तर मित्रांनो बघा, बैल, मला पहिला शेतकरी असा भेटला की ज्यांच्याकडे बैल आहेत. तर तुमचं अभिनंदन, तुमच्याकडे बैल आहेत.
हाय ती.
आणि मित्रांनो बैल पाळली पाहिजेत, बैलाशिवाय शेती नाही. परंतु आता काळाच्या ओघामध्ये काय झालेलं आहे, बैल राहिली नाही, बदलायला चालू आहे.
बरोबर. बैल
हा, तर त्यांच्यासोबत हे पण आले. तुमचं नाव सांगा दादा.
अनिरुद्ध परमेश्वर पाटील, गाव महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तुम्ही महिमवरून आला, ठीक आहे. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव साहेब दत्तात्रय भुसनर, गाव होळे.
हा,
त्यांच्यासोबत आलोय मी Tractor घेण्यासाठी, चांगला वाटला Tractor म्हणून आलोय.
हा. तर ऊसामध्ये हा पॉवर टिलरचं काम करतो. आणि आता इथं पूजा चालू आहे. हे सगळं असं त्यांनीच आणलेलं आहे, डिझाईन वगैरे काय जी काय लावायचं आहे ते. तुमचं नाव सांगा दादा.
रोहन सुनील पाटील, देवडे.
गाव देवड्याचं आहे. तुझं नाव सांग भैया.
रोहन देवचंद भुसनर.
भुसनर. व्हिडिओ पाहतो का आमचा यूट्यूबला? तर बघा, यूट्यूबला व्हिडिओ आहेत आपले, आणि तुम्ही सबस्क्राईब नाही केल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ येत नाहीत मित्रांनो. तर अशा प्रकारचा हा Tractor सजवलेला आहे. आता 2 मिनिटांमध्ये आपण पूजा करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपली राहिली मित्रांनो, की हा जो गाडी Tractor चाललाय ना, हा 11वा Tractor एकाच गावामध्ये चाललेला आहे. म्हणजे 11 Tractor त्या व्यक्तीने घेऊन गेलेले आहेत, ह्यातला हा 11वा Tractor आहे. तर त्यांची मुलाखत आपण याच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता इकडे या तुम्ही, म्हणजे हे Tractor च्या सोबत होतंय. तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव बालाजी वैजनाथ सुळ, राहणार आवाटे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बघा मित्रांनो, करमाळ्याचे आहेत. आता कितवा Tractor घेऊन चाललाय तुम्ही
हा आता म्हणजे माझ्या मी पहिला घेऊन गेले, त्याच्यानंतर 11वा Tractor चालला आहे करमाळ्यामध्ये.
करमाळ्यामध्ये? तर मित्रांनो 11 Tractor आहेत करमाळ्यामधील. जो कोणी हे व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी. तर पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा.
बालाजी वैजनाथ सुळ, राहणार आवाटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव? हां. तर आता ह्यांचं नाव जाणून घेऊया. ह्यांनी ही मालक आहे Tractor चे.
हा, हे मालक आहे सर.
तर ह्याने स्वतः, दुकानदार कधी खुश असतो मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस पहिला कस्टमर समाधानी असतो तेव्हा दुसरा कस्टमर घेऊन येतो. आज ह्यांनी तर 11वा कस्टमर माझ्याकडे आणलेला आहे. तर तुमचं नाव सांगा दादा.
शिवाजी लक्ष्मण लोमटे, राहणार डोमगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
बरं, कसा वाटला Tractor? ह्यांचा बघितला असेल?
ह्यांचा बघितला आपण, त्यामुळे हा म्हणून घेतला की.
हां, म्हणूनच घेतला काय? बरं बरं.
हा, आपल्या घर.
तर मित्रांनो बघा, Tractor पहिला ह्यांनी बघितला आणि मग ह्यांचा बघितला. Tractor एक नंबर चालतोय, काय आवडलं Tractor मध्ये?
चालला एक नंबर आहे.
हां, बर.
आपल्या घरच्या कामासाठी बी उपयोग येतोय. आपल्या गावात म्हणजे एकच Tractor होता, त्यामुळे मला आपण बी घ्यावा हे.
बर, ओके.
हां.
तर धन्यवाद, तुम्ही आला पंढरपूरला आणि Tractor खरेदी केला. असंच आमच्यावर प्रेम राहू द्या निश्चितपणानं. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या Navkranti AGRO ला भेट द्या. आज आपली महाशिवरात्रीमुळं शुभ मुहूर्तावर आपण तुम्हाला Tractor दिलेला आहे आणि आज शुभ मुहूर्तावर 2 Tractor एकाच दिवसामध्ये आपण देत आहोत. येणाऱ्या गुढीपाडव्यापर्यंत 3,95,000 रुपयाची ऑफर चालू आहे आणि ताबडतोब तुम्ही या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.